Hello, hi everyone, welcome back to my channel. आता थोडे दिवस जरा ओल्ड व्लॉग्स आहेत ते एडिटिंगला चालू केलं आहे, सो ते मी तुमच्याजवळ शेअर करते. हा जो व्हिडिओ आहे तो धनत्रयोदशीचा आहे. सकाळी आता थोडीशी हलकी हलकी थंडी चालू झाली आहे आणि आम्हाला मी ब्रेकफास्टला आज पोहे केलेत, अगदी भरपूर सारे केलेत, कारण का खूप मॉर्निंगला आम्ही लवकर उठलेलो आणि थोडासा लंच येतो. लंच करायला आम्हाला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे थोडेसे जास्त क्वांटिटीमध्ये केले आणि पिल्लू पण खाणार होती. आणि पिल्लूला झालेली ना सर्दी खोकला ॲट अ टाईम दोन्ही पण झालेला. सो ही जी रेमेडी आहे ना ती एकदम इफेक्टिव्ह आहे. पिल्लूला ह्याचा खूप सारा फरक पडला आहे. थोडंसं हळद घेतली आणि त्याच्यामध्ये आपलं हनी असतं ना ते मिक्स करायचं आणि एकदम चिमूटभर घ्यायची, जास्त पण नाही घ्यायची, नाही तर मग ते खात नाहीत. आणि थोडंसं हनी आणि मिक्स करून आहे ना तिला मग मी देते रोज 2 टाईम असं देते, एक सकाळी देते आणि एक रात्री झोपताना देते. कसं होतं की जेव्हा आपण झोपतो ना नेमकं त्या टायमिंगलाच खोकला यायला चालू होतं. पिल्लूचं पण तसंच व्हायचं, जेव्हा ती झोपायची ना अर्धी झोप झाली की तिला सेकंड टाईमला लगेच खोकला आला, मग ती उठून जायची आणि मग खूप इरिटेट व्हायची. सो ही जी रेमेडी आहे ना ती एकदम मला इफेक्टिव्ह वाटली आणि त्याचा इफेक्ट मला अगदी जाणवला की तिला नीट झोप पण लागते आणि अशी घशामध्ये खवखव वगैरे होते झोपताना, ती नाही होते. आणि आता जरा खाताना आहे ना, कारण का ऑलमोस्ट तिला हे जी सर्दी होती ना ती एक आठवडा होतीच होती आणि मी तिला रोज द्यायची आणि नुसतं हनी ती खाते, पण हळद मिक्स करून दिलं ना की ती खायला थोडीशी नाटक करते, कारण का टेस्ट आहे ना ती बदलते. सो ती तेच करत होती, तिला समजून गेलेलं की मी तिला आता हे भरवणार आहे म्हणून तिचं असं नाटक चालू झालं आहे. म्हणजे आत्ता तिला बरोबर कळतं आपल्याला काय खायला देणार आहे काय नको. तुम्ही बघताय कसे तोंड फिरवते ती. आणि नंतर मग मला तिला आहे ना जबरदस्ती द्यायला लागलं आणि तिला कुठली गोष्ट नको हवी असेल ना आणि आपण तोंडासमोर नेली ना की ती डिरेक्टली ना हात मारते. आत्ता पण ते पडलं असतं सगळं, पण मी पटकन ते पकडलं म्हणून, नाहीतर मग ती तसंच करते. आत्ता पण ती तसंच करते. सो तिला मी जबरदस्ती आहे ना ते कसं तरी भरवते आता, जेणेकरून मग तिला पण झोप लागेल आणि मग ती इरिटेट पण नाही होणार. सो असं जबरदस्ती तोंड पकडून मला तिला भरवावं लागतं कुठली पण गोष्ट, म्हणजे औषधाच्या बाबतीत जे तिला नको आहे ते. त्याच्यानंतर मग आम्ही बाल्कनीमध्ये गेलो.
काय?
मम्मी बोलते झाड मस्त झालंय ते स्नेक प्लांट. दादा टाटा कर, टाटा कर, tata. The wheels on the bus go round and round, round and round, round and round. The wipers on the bus go swish, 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 swish. The horn on the bus go beep, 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 beep. The people on the bus go up and down, up and down, up and down. The doors on the bus go open and shut, Open and shut, open and shut. The motor on the bus go vroom vroom vroom, vroom vroom vroom, vroom vroom vroom. The babies on the bus go wah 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 wah. The mummies on the bus go.
Pillu, hey Pillu, mother dog say, mother dog say, mother dog say,
Dog कुठला duck?
mother dog say.
Mother dog say. Pillu, mother duck say
काय?
का का का. आणि रेलगाडी ऐ ऐ बुवा. टाटा टाटा कर टाटा.
आणि तुम्ही तर बघितलात की ती बडबड करत होती. नंतर तिला बलून दिला फुगवून, बलूनसोबत मस्त खेळते ती हल्ली. तिच्या बड्डेचेच बलून आहेत. लास्ट इयर तिचा बड्डे केलेला, ते बलून्स वगैरे होते उरलेले, ते आता तिला देते. थोडीशी क्लिनिंग वगैरे केलं ना, ते मला सगळं भेटून गेलं. सो त्यासोबत
हॅलो हाय. तर आज भरपूर दिवसांनी ब्लॉग आहे तो चालू केला आहे, कारण का टाईम नव्हता भेटत मला प्रॉपर. दिवाळीची क्लिनिंग पण चालू होती, बाबा पण आलेले मध्ये. आणि मग कसं असतं की एकटीच होती, त्याच्यामुळे पटपट जेवण करा, सगळं सगळं टाईम टू टाईम करावं लागायचं. त्याच्यामुळे मला एवढा काही व्हिडिओ शूट करायला जमलं नाही. सो मी काही केलं नाही ते, कारण का मग पिल्लूकडे दुर्लक्ष झालं असतं, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ शूट केलाच नाही. म्हटलं जाऊन दे, नंतरच करेल. सो क्लिनिंग आणि सगळं एकसाथच झालं आणि सगळं क्लिनिंग वगैरे झालं. आणि 2-3 दिवस आधी दीपक आणि पिल्लूला बरं नव्हतं, त्याच्यानंतर मग माझा नंबर लागला. हां, कालपासून माझा नंबर लागला. सो आजपासून ब्लॉग माईट बी डेली येतील, प्रयत्न करेल मी. भरपूर वेळा बोलते, पण आता काही होऊन ते प्रयत्न करेलच daily vlog करायचे. सो आज आहे धनत्रयोदशी. सकाळची माझी जी नॉर्मल पूजा असते आपली ती झाली. आता जेवण वगैरे करते. पिल्लू आणि दीपक झोपले. पिल्लू रात्रभर काही झोपली नाही एवढी, कारण का खोकळ्याने आहे ना तिला खूप सारा म्हणजे डिस्टर्ब होत होती ती झोपायला. सो ती काय झोपली ना आत्ता, मग तिला झोपवले. आता 11:30 वाजलेत. पूजा वगैरे माझी नॉर्मल असते ती झाली. आता पटकन जेवण बनवते आणि जेवण वगैरे बनवून झालं ना की
पिल्लू उठेल तेव्हा मग तिला भरवेल आणि मग खाली जाऊन यायचं आहे मला, कारण का थोडं पूजेचं फुलं वगैरे असं थोडंसं नॉर्मल सामान आणायचं आहे. फराळ वगैरे मी अजिबात काहीच केलं नाही आहे. सो बघूया कधी करायला भेटतो आहे. एवढं काय करणार नाही, कारण का पिल्लूला ना मैदा खायचा नाही आहे, त्याच्यामुळे असं नॉर्मलच 2-3 गोष्टीच करणार आहेत त्या ज्या की इझी आहेत त्याच करणार आहेत. कारण का कोण एवढं खात नाही आणि तेलकट खाल्लं की परत खोकला वगैरे, त्याच्यामुळे ते नकोच. सो नाही केलेला परवडेलच, त्याच्यामुळे 2-3च आयटम करेल. सो चला आता पटकन मी जेवण वगैरे आवरून घेते आणि मग डिरेक्टली तुम्हाला भेटते. चला. आणि आता बघा माझी कामं झाली आणि मी बसली आणि पिल्लूची ना हलायची सुरुवात, मुवमेंट चालू झाली. म्हणजे ज्या मुमेंटला मी सगळी कामं करून बसते ना की आता वाटतं जरा वेळ 5 मिनटं रेस्ट करावा, थोडासा टाईमपास करावा, त्या मुमेंटला आमची पिल्लू उठून जाते. हे तिचं नेहमीचंच आहे. असं कुठला तरी दिवस उजाडतो की त्या मला थोडी तरी रेस्ट भेटते कामं झाल्यावर, नाहीतर असं नाही होत. कामं झाली की ती उठते, बरोबर तिला कळतं की आता मी बसले आणि आता आपल्याला उठायला हवे, अजून एक काम द्यायला हवे. सो आता बघा तिचं असंच चालू असतं, म्हणजे उठताना ती कधीतरी रडते, नाहीतर मग तिचं असं पायवर करून हे चालूच असतं. सो आता तिला पटकन थोडंसं पॅम्पर करेल. आणि बघा उशा वगैरे लावून ठेवलेलं मी, ते सगळं तिने लातेने उडवलं आणि कशी म्हणजे आता झोप चांगली झाली. आता मला सतवायला ती रेडी आहे आणि इतकी भयंकर मस्ती करते ना की काय सांगू तुम्हाला, खूप म्हणजे खूप मस्ती करते ती. सो आता तिला भरवेल वगैरे.
आला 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 आला, कुठे गेला, कुठे गेला दादा? पडशील पडशील पडशील, तिकडे तिकडे. चल ये लवकर, ये ये ये. चल, आला आला आला. कुठे गेला? त्याच्यात आहे? कुठे आहे? कुठे? बापरे, आला आला आला.
आणि ते खेळून खेळून दोघं पण दमले आणि कार्टून्स बघत होते. त्याच्यानंतर मग आम्हाला खाली जायचं होतं, कारण का पूजेचं थोडं सामान घ्यायचं होतं. इव्हिनिंगला जाणं पॉसिबल नाही होत, कारण का दीपकची नाईट शिफ्ट असते त्याच्यामुळे. सो पिल्लूला खाली घेऊन जात होते आणि आमच्या इथे ना खूप सारी डस्ट उडते आणि उन्हातून जायचं होतं. कॅप तर ती घालत नाही, म्हणजे हवेने उडून जाते. सो तिला मग मी असं स्कार्फ वगैरेच्या डोक्यावर टाकते आणि गॉगल वगैरे मग लावून जाते ती, कारण का ऊन असतं आणि उन्हातून तिला ना बघायला थोडंसं हे होतं त्याच्यामुळे.
चला.
Door closed? Door close झाला? Open the door.
चल.
Open. Open. No. Bye. No.
गुडघे घासले. चल ये.
चला बाईकवर.
बस, बसून दे खाली, सोड.
खालून आलो, थोडंसं सामान वगैरे घेऊन आलो आणि मग पटकन रांगोळी काढायला बसली, कारण का दीपक गेल्यानंतर रांगोळी काढणं एवढं पॉसिबल नाही होत. होतं पॉसिबल, एवढं असं काही नाही आहे, पण पिल्लू इकडे तिकडे नाचते. रांगोळी काढायला घेतलं तर पसारा बघा, पिल्लू एवढा पसारा करून ठेवते ना, म्हणजे तिला पण कलरमध्ये खेळायचं असतं आणि मी खेळून देते, काय करते ना ते करून देते, कारण का जेणेकरून माझी रांगोळी तरी काढून होईल आणि ती एका ठिकाणी स्टेबल बसेल. त्याच्यामुळे ना मग मी तिला असं काही असून दे ते करून देते. माझं तरी काम होतं, एक्स्ट्राचे वाढतात ती वाढतात, पण माझं काम होतं.
तर बघितलं रांगोळी काढताना म्हणजे माझी एवढी वैतागलेली ना पिल्लू आहे ना, रांगोळीचा डब्बा ऑलमोस्ट तिने अर्धा उलटाच केलेला आणि तो बाजूचा नेबर आहे ना, तो कितीही तिला नाही बोलत होता तरी पण ती करत होती. आणि आता तिची आंघोळ वगैरे घातली आणि लावून दिले मी. ऑलमोस्ट आता 5 वाजले, दीपक पण ऑफिसला गेला. आता हा सगळी खेळणी सगळं काय काय पडलेलं आहे ना, इवन किचनमध्ये पण तसंच आहे सगळं. सगळं आवरून घेते, कारण का ती उठायच्या आधी मला आवरायचं आहे आणि संध्याकाळी पूजा पण करायची आहे, त्याची पण थोडीफार तयारी करायची. एवढीशी म्हणजे एवढी अशी लक्ष्मीपूजनसारखी मोठी पूजा आपण करत नाही, नॉर्मल करते मी. सो त्याची पण रात्रीची सगळी तयारी करायची आहे मला. जेवण तर आमचं काय 2 टाईमचं बनतं, त्याच्यामुळे टेन्शनच नाही आहे. सो पटकन ना सगळं आवरून घेते, मी पण फ्रेश होते आणि मग भेटते तुम्हाला, कारण का हे नेहमीचीच कामं आपली आहेत, मी तुमच्याजवळ भरपूरदा शेअर केलेली आहेत. सो परत परत ते दाखवण्यात काय अर्थ नाही, त्याच्यामुळे मी पटकन सगळं हे आवरून घेते आणि मग भेटते तुम्हाला. पिल्लू उठल्यानंतर मी ब्लॉग चालू केला. पिल्लू 6:45 वाजता उठले, बसली आहे, तिला लावून दिले सॉंग्स, कारण का मी आता तिच्यासाठी काहीतरी खायला करते. खायला करते म्हणजे होममेड सॅरलेक्स आहे ना ते देते. सध्या ना तिचं जेवणाचं शेड्यूल पूर्ण चेंज केलं आहे. आता तिला होममेड सॅरलेक्स देते ऑलमोस्ट 7 वाजता आणि परत मग तिला 9च्या दरम्यान, 9 9:15च्या दरम्यान मालपुहा किंवा बोट्सचा चिला वगैरे असं काहीतरी देते, किंवा असं चपाती असं काहीतरी देते मी तिला, चपातीचा असं पोळीचा प्रकार.
सो आता तिला मी होममेड सॅरलॅक्स करते आणि मग आहे ती पूजा पण मला करायची. धनतेरसची पूजा मी नॉर्मल मला माहिती आहे तशी करते. सो ती पण करायची, अगदी छोटीशीच असते. सो ती पण पटकन आवरून घ्यायचं आहे. सो पटकन हिला भरवून घेते, पिल्लूला पण रेडी करायचं आहे, कारण का तिच्यासाठी आता तिला समजतं, मागच्या टायमिंगला तरी एवढं समजत नव्हतं. पण लावल्यात मध्येच त्या ब्लिंक करतात, लावल्यात, कंदील लावायचं आहे. सो कंदील मायडवी उद्या किंवा परवा, हां उद्या लागेल, कारण का दीपकची नाईट शिफ्ट असते आणि मग दिवसा म्हणजे झोप होत नाही, मग लेट थोडासा उठला की मग ते सगळं राहून जातं पिल्लूच्या मागे मागे. सो बघूया आता कंदील कधी लावणं होतं आहे ते, पण लावेलच. सो लाईट सगळ्या लावलेल्या आहेत, लाईटिंग असतात. तर आता पटकन मी पिल्लूला होममेड सॅरलॅक्स करते आणि मग तिला भरवून घेते आणि मग पूजा करते. सो आता पिल्लूचा सॅरलॅक्स आहे ते रेडी होतं आहे आणि बघू, मी ना विचार केलेला की साडी घालेल, पण म्हटलं जाऊन दे, साडी घालून दीपक नाही आहे घरी, नाही तर मग घातली असती. कारण का पिल्लूला मॅनेज करणं, मधून पिल्लूला मॅनेज करणं म्हणजे डेंजर काम आहे, त्याच्यामुळे मी काढून पण ठेवलेलं लिटरली, पण नंतर म्हटलं जाऊन दे यार, ड्रेस घालते, छोटीशीच पूजा करायची, पटकन पूजा करून घेईल आणि मग बाकीचं आहे ते नॉर्मल. हां, सो आता पटकन तिचं आहे तर रेडी करत ठेवले आणि पिल्लूची सर्दी ऑलमोस्ट कमी झाली आहे, खोकला पण कमी झाला आहे. हळद आणि मधाचा आहे ना, त्याचा आहे ना खूपसा फरक पडतो, मला जाणवलं आहे. सो तुमच्या पण बाळाला खोकला वगैरे झाला असेल ना तर हळद आणि आपलं मधचं हे करायचं, मिक्स करायचं. तुम्हाला मी दाखवलं तसं मिक्स करायचं आणि तसं द्यायचं. सो थांबतं. मी दिवसातनं तिला एकदाच देते, रात्री झोपायच्या ऑलमोस्ट तुम्ही झोपायच्या ना अर्धा तास आधी दिलं ना की मग शांत झोप लागते, नाही तर ना मध्ये मध्ये उठत राहतं बाळ. सो हो, तसं काहीतरी कालच्या दिवशी झालेलं, मी तिला दिलं आणि डायरेक्ट झोपवली, त्याच्यामुळे मग ते ना थोडंसं हे होतं, पण तुम्ही अर्धा तास आधी दिला ना की शांत झोप लागते. सो आता पटकन सॅरलॅक्स पण तिचं होत आलं आहे, सो तिला भरवते आणि मग रेडी होते मी पटपट आणि मग भेटते.
आणि इथे पिल्लूला मी रेडी केलं. पिल्लूला हा ड्रेस ना आम्ही कन्यापूजन केलेलं ना तेव्हा तिला दिलेला आम्ही, म्हणजे घेतलेला. आणि मी हा ड्रेस मी असं काही वेअर केलं आहे, ड्रेसच घातला, काही दुसरं साडी वगैरे घातली नाही. आणि पटकन पूजा वगैरे करून घेतली. आणि पिल्लूनी बघा विक्स कुठे टाकलेत, घरातली गोष्ट आहे ना बाहेर टाकते. आता सर्दी झाली आम्हाला, सो विक्स तुम्हाला दिसेलच दिसेल आता येणाऱ्या व्लॉग्समध्ये. ती त्याच्यासोबतच खेळत होती आणि आता मॅचबॉक्ससोबत खेळते. मस्तपैकी रांगोळी वगैरे काढलेली, दिवे वगैरे लावून घेतले आणि नॉर्मल छोटीशी पूजा आहे घरी ती केली. सगळं गडबड वगैरे झालेली, कारण का पिल्लूला पण बरं नव्हतं, मला पण बरं नव्हतं. सो जसे जमेल ना तसं केलं. आणि पिल्लू आहे ना दिव्याला वगैरे अजिबात हात लावत नाही. ह्या वेळेला मला कळलं, अगदी पूजा तिने नीट करून दिली, जरा पण हात लावला नाही तिने.
उचल ते, ते उचल.
आम्ही आता पूजा केली, नॉर्मल पूजा केली. तुम्हाला तर मी दाखवलंच. कुठे गेला, कुठे गेला? हळू हळू खाली बघ, दिवा आहे. कुठे गेला दादा? कुठे गेला? कुठे गेला दा? कुठे दा? आला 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 आला. कुठे गेला? तिकडे नको जाऊ. आला पिल्लू, आला आला. अभी आहे ना तर ते बरं होऊन जातं, ती चांगली खेळते. बघा किती मस्ती करते. आता मालपोहा केलाय, म्हणजे ऑलमोस्ट 9:15च्या दरम्यान आहे. आता तिला आता हा भरवते आणि मग तिला मी 11च्या दरम्यान असं भरवते डाळ भात वगैरे. सो आता मी तिला मालपोहा भरवते. मस्त लागतो तिला ना, प्रचंड आवडतो. म्हणजे ना तिला गरम असला ना की तो थंड व्हायला पण. तर पिल्लूला भरवून झालं, मी पण जेवून घेतलं. 10 वाजले. पिल्लूला आता थोड्या वेळाने भरवेल, कारण का तिने खाल्लेलं. आता सगळं आवरायचं आहे, सो पटकन आवरून घेते. कंदील वगैरे इथेच आहे, लावेल दीपक टाईम भेटेल तेव्हा. आता हे सगळं मला नीट ठेवायचं आहे. हा ड्रेस आहे ना जो तुम्ही आज बघितला तो मी मीशोवरून ऑर्डर केलेला. जर तुम्हाला असा घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, अगदी चांगला आहे. किती 400 समथिंगला पडलेला. मस्त आहे. असं कुठे जायला एम्ब्रॉयडरी वगैरे पण एकदम मस्त आहे आणि कापड पण चांगलं आहे एकदम. तुम्हाला तर जवळून दाखवते म्हणजे तुम्हाला ना आयडिया येईल. हे बघा, हा उलट आहे आणि हा सरळ आहे. असं चांगलं आहे, असं पातळ पण नाही. आणि त्याची ओढणी पण ना खूपच मस्त आहे. हे बघा. आणि ह्याच्यावर तुम्ही ना सिल्वर कलरचे कानातले बांगडे वगैरे घातले ना तर अजूनच चांगला दिसेल. मी ॲक्च्युअलमध्ये ना ही साडी घालणार होती, काढलेली, पण म्हटलं जाऊन दे, पिल्लूचं काय भरोसा, दीपक असेल तर ठीक आहे. सो नाही घातली, पण मी मीशोवरूनच मागवलेली. सो आता हे ते आवरून घेते. पिल्लू काय करते बघा बरं, खेळते. पटकन ना मी हे सगळं आवरून घेते पटपट पसारा.